संजय गांधी निराधार योजना, राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा या योजना अंतर्गत जमा झालेल्या पंधराशे सर्व अर्जांची मंजुरी देण्यात आली असल्याची माहिती संजय गांधी निराधार योजना समिती ichalkaranjiचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांनी दिली. त्याचबरोबर बावीस मार्च रोजी झालेल्या मीटिंगमधील व आजच्या मीटिंगला मंजूर लाभार्थ्यांना खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हाळवणकर यांच्या हस्ते भव्य कार्यक्रम घेऊन पत्रे वाटप करण्यात येणार असल्याचेही डाळ्या यांनी सांगितले. सामाजिक अर्थसहाय्य योजनेअंतर्गत संजय गांधी कार्यालयामध्ये आज संजय गांधी निराधार समितीची बैठक अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांच्या अध्यक्षतेखाली व अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाली. जवळपास पंधराशे अर्ज आज समितीसमोर प्रशासनाकडून ठेवण्यात आले. यामध्ये श्रावणबाळ, संजय गांधी निराधार, राष्ट्रीय वृद्धापकाळ, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा या योजनेचे प्राप्त सर्व पंधराशे लाभार्थ्यांना या महिन्यापासून पंधराशे रुपये प्रति महिना असा लाभ मिळणार आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी यापूर्वी संजय गांधी निराधार समितीत येणारे एक हजार रुपयेचे अर्थसहाय्य वाढवून पंधराशे रुपये दिले. त्याचबरोबर या गतिमान सरकारने लाभार्थ्यांची गरज लक्षात घेऊन जून दोन हजार चोवीस अखेर अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा केले आहे. मोदीजींच्या डिजिटल इंडिया या संकल्पनेतून येथून पुढील अनुदान हे लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जिथे आधार कार्ड लिंक आहे त्या खात्यामध्ये जमा होणार आहे, तेही दर महिन्याला. त्यामुळे लाभार्थ्यांना इथून पुढे कुठेही लाईन लावून ताटकळत थांबावे लागणार नाही. विधानसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वी आणखीन एक किंवा दोन मीटिंग घेण्याचा आमचा मानस असल्याचेही समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनिल डाळ्या यांनी बोलून दाखविला. या मीटिंगला संजय गांधी निराधार समितीचे सदस्य सुखदेव माळकरी, कोंडीबा दवडते, सौ सरिता आवळे, संजय नांगुरे, महेश पाटील, तमन्ना कोटगी, जयप्रकाश भगत, महेश ठोके, सलीम मुजावर व महापालिकेचे प्रतिनिधी रमजान नदाफ तसेच संजय गांधीचे प्रभारी नायब तहसीलदार सौ सुरेखा पवार, अव्वल कारकून शीला चिखलीकर, क्लार्क रेखा कांबळे उपस्थित होते.
आज दिनांक आठ सात दोन हजार चोवीस रोजी सामाजिक अर्थसहाय्य योजनेअंतर्गत संजय गांधी योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ योजना, श्रावणबाळ सेवा योजना यांची आज संयुक्तपणे आपण मिटिंग घेण्यात आली आणि या मिटिंग आज ही माझ्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली आणि यामध्ये आमचे अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने साहेब हे देखील उपस्थित होते. आज जवळजवळ या सर्व योजनेची मिळून पंधराशे प्रकरणं आज आमच्या समोर ठेवण्यात आली आणि ते मंजूर करण्यात आली प्रकरणे. आज या मिटिंगमध्ये आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की हे जे भारतीय जे सरकार आहे हे अतिशय गतिमान सरकार आहे. हे सर्वसामान्य लोकांचं लक्षात ठेवून काम करणारं सरकार आहे. यांनी लाडकी बहीण ही योजना सुद्धा पासष्ट वर्षापर्यंत आणलेली आहे आज, आणि महिलांना याचा भरपूर भरपूरपणे फायदा होणार आहे. परंतु आपल्या संजय गांधीच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज त्यांनी जून पर्यंतचे पैसे, आज जुलै महिना चालू आहे, जून पर्यंतचे पैसे आज त्या समितीमध्ये पाठवलेले आहेत. म्हणजे एवढं फास्ट सरकार आणि एवढं फास्ट लाभार्थ्यांना अनुदान देणारं सरकार हे एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस फडणवीस व अजित पवार साहेबांचं आहे. आणि या सरकारनं पूर्वी हजार रुपये हे अर्थ अर्थसहाय्य होतं, ते वाढून पंधराशे रुपये केलं या सरकारनं. ह्याच सरकारनं आता इथून पुढं डीबीटी तत्वावर, डिजिटल इंडिया, मोदींचं जे स्वप्न आहे की लाभार्थ्यांना कुठेही हेळसांडू नये, लाभार्थी कुठेही केडीसी बँकेसमोर किंवा पोस्टासमोर एवढी जी लाईन लागत होती ती लाईन थांबावी म्हणून आता इथून पुढं डायरेक्ट डीबीटी, डायरेक्ट ज्यांचं जिथं आधार कार्ड लिंक आहे त्या आधार कार्ड ज्या बँकेमध्ये लिंक आहे ती डायरेक्ट आता पंधराशे रुपये खात्यामध्ये त्यांचं दर महिन्याला पेमेंट येणार, दर महिन्याला ते अनुदान मिळणार. त्यामुळे ह्या सरकारनं अतिशय चांगला निर्णय हा डीबीटी तत्वाचा घेतलेला आहे. आणि ही जी आज आम्ही पंधराशे प्रकरण होती ही मार्चमध्ये यांची व्हॅलिडिटी खत खतम होऊ नये म्हणजे संपू नये यांची जी उत्पन्नाची दाखल्याची, त्यासाठी आज ही मिटिंग घेतली. अजून विधानसभा पुढे आहे आणि आचारसंहिता लागण्यापूर्वी अजून एक किंवा दोन मिटिंग आम्ही समितीमध्ये सगळ्या सदस्यांनी घेण्यास ठरवलेलं आहे, कारण लाभार्थ्यांचं कुठेही नुकसान होऊ नये हा उद्देश आम्ही डोळ्यासमोर ठेवून आजची ही मिटिंग केलेली आहे. तसेच बावीस दोनची जी मिटिंग झाली त्यामध्ये जी मंजुरी पत्र आहेत ती मंजुरी पत्रे सर्वांना एकाच वेळी घोरपडे नाट्यगृहामध्ये कार्यक्रम घेऊन आपण वीस ते पंचवीस तारखेच्या दरम्यान या सर्व एकवीसशे अडतीसशे जे लाभार्थी आहेत पूर्वीचे त्या सर्वांना पत्र वाटपचा कार्यक्रम आपण आजी माजी आमदार, या नगरीचे खासदार तसेच सर्व मान्यवर यांच्या हस्ते आपण करणार आहोत आणि एकाच दिवशी सर्वांना आपण पत्र वाटप करणार आहोत.